विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष असा करायचा ना की ज्यानं बघितला ना त्यानं तो आपला आयुष्यभर लक्षात ठेवला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पुन्हा एकदा हृदयाच्या ताळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली इथे जिल्हा न्यायालयाची शिपाई पद म्हणू नका, कनिष्ठ लिपिक पद म्हणू नका, याच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण घेतोय आणि येणाऱ्या येणाऱ्या अतिसंभाव्य प्रश्नांकडे आपण वाटचाल करत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हजार वेळेस सांगितलं, आता पण सांगतो लेकरांनो, वीस जानेवारी नंतर आपली जिल्हा न्यायालयाची पदाची भरती होणार, म्हणजे काय पेपर होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं शिपाई पदाचा पेपर हा तीस प्रश्नांचा असणार आहे, तीस गुणांचा असणार आहे. तर कनिष्ठ लिपिकचा पेपर हा किती गुणांचा असणार आहे? चाळीस गुणांचा असणार आहे. व्याकरण पन्नास टक्के असणार आहे, जीके पन्नास टक्के असणार आहे, बाकी धतुरा कोणताही प्रश्न येणार नाही. तुला माहितीसाठी सांगतो बाबा, ninety nine point ninety nine percent English ग्रामरवर आपल्याला प्रश्न येणार नाही. तो मुद्दा क्लिअर करून टाक. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे आता आपण यो डेली क्रमांक भाग क्रमांक चौदा इथे घेऊन आलेलो आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता आपली एक्झाम नजदीक आलेली, आपल्याला रिव्हिजन करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि म्हणून पोरा तुमच्यासाठी आपण एक बॅच इथे लॉन्च केलेली आहे, सराव पेपरची बॅच, जिल्हा निहाय सराव पेपरची बॅच. बारा सराव पेपर भेटणार आहे. मराठी व्याकरणाचे तीन सराव पेपर, इंग्रजी व्याकरणाचे तीन सराव पेपर, सामान्य ज्ञानचे तीन सराव पेपर आणि चालू घडामोडीचे सुद्धा तीन सराव पेपर, असे बारा सराव पेपर प्लस त्याचं स्पष्टीकरण भेटणार आहे. आणि फक्त एकतीस रुपयामध्ये भेटणार आहे. थांब सबर रख, या एकतीस रुपयामध्ये तुला मॅरेथॉनचे लेक्चर भेटणार आहे बाब्या. संपूर्ण भूगोल तीन तास, संपूर्ण मराठी तीन तास, इतिहास तीन तास, नुसता राडा आहे राडा. मॅरेथॉनचे लेक्चर येतो यासाठी. इथं काय, या एकतीस रुपयाचा जर तू कोर्स परचेस केला तर त्याबरोबर तुला मॅरेथॉनचे लेक्चर भेटणार आहे बाब्या, मॅरेथॉन. ओके, या मॅरेथॉनच्या लेक्चरचा तुला जर फायदा नाही झाला येणाऱ्या एक्झामसाठी तर पाटील मास्तर तुला पुढे उभा नाही राहायचा बाब्या. म्हणजे आधी मॅरेथॉनचे लेक्चर बघ, मग सराव पेपर सोडव आणि मग सराव पेपरचं स्पष्टीकरण बघ, फक्त एकतीस रुपयात. पण तू जर हा कोर्स चार जानेवारी दोन हजार चोवीस ला घ्यायला गेला ना तर तुला एक्कावन्न रुपये लागतील. मास्तर बोमलू बोमलू सांगतोय, याची ऑफर संपत आली. आज याच्या ऑफरचा शेवटचा दिवस आहे बाब्या. नवीन वर्षासाठी आपण ऑफर दिली होती, त्यानंतर आणखी दोन दिवस वाढवली होती, आता झपकन घेऊन टाक. त्यानंतरला जिल्हा न्यायालयासाठी आपण एक बॅच इथे लॉन्च केलेली आहे. यामध्ये मोकार राड आहे बाब्या. एकशे एकोणपन्नास रुपयाची सध्या फी आहे. आजचा हिचा शेवटचा दिवस आहे, फक्त एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे. चार महिन्याचा कालावधी आहे. पण उद्या जर ही बॅच घ्यायला गेला तर तुला दोनशे नव्याण्णव रुपये पे करावे लागेल. माझा मोबाईल नंबर घे, लगेच मास्तरला फोन लाव, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी आणि म्हणावं मला बॅच घ्यायची, झपकन दिशी बॅच घेऊन टाक बाब्या. काही अडचण असेल व्हॉट्सअपला सुद्धा तू मेसेज करू शकतो. अजिबात कुठे घाबरायचं का नाही, नुसता राड आहे. जिल्हा न्यायालयाची बॅच आहे, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाची काय आहे सध्या फी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला क्वेश्चन आहे, भारताची पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू कोणत्या राज्यात राज्यपाल होत्या? भारताची पहिली महिला राज्यपाल जी सरोजिनी नायडू आपण म्हणतो, भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू ह्या कोणत्या राज्यात राज्यपाल होत्या? आता आपल्या सर्वांना माहिती आहे राज्याचा कारभार कोणाच्या? राज्यपालाच्या नावाने चालतो. राज्याचा कारभार हा पूर्णपणे राज्यपालाच्या नावावर असतो, म्हणून राज्याचे नामधारी कार्यकारी प्रमुख म्हणून आपण राज्यपालांकडे बघत असतो. तो मुद्दा क्लिअर करून टाका. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या संविधानामध्ये आज चारशे सदुसष्ट कलमांचा समावेश आहे आणि या चारशे सदुसष्ट कलमांपैकी पुराव कलम क्रमांक एकशे त्रेपन्नचा जो आहे, चारशे सदुसष्ट कलमांपैकी कलम क्रमांक एकशे त्रेपन्न जो आहे, या एकशे त्रेपन्न कलमामध्ये पुराव कशाची तरतूद केलेली आहे? तर या कलम एकशे त्रेपन्न मध्ये राज्यपालांची तरतूद केलेली आहे. राज्यपाल कुणाची तरतूद केली बाब्या? राज्यपाल यांची तरतूद केलेली आहे. राज्यपाल भारताच्या संविधानामध्ये सांगितलंय, भारताच्या संविधानामध्ये सांगितलंय काय, प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. पण बाब्या सातवी घटना दुरुस्ती झाली आहे, सातवी घटना दुरुस्ती झाली आहे. घटना दुरुस्ती कलम तीनशे अडुसष्ट नुसार सातवी घटना दुरुस्ती कधी झाली आहे? एकोणावीसशे छप्पन ला झालेली आहे. एकोणावीसशे छप्पनच्या सातव्या घटना दुरुस्तीनुसार काय सांगितलं माहिती का? एक व्यक्ती दोन किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल असू शकतो. एक व्यक्ती दोन किंवा अधिक राज्यांचा राज्यपाल असू शकतो. म्हणजे मला जर राज्यपाल व्हायचं असेल, आता होणार तर नाही कारण त्यासाठी पस्तीस वय वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. मला जर राज्यपाल व्हायचं असेल तर बाब्या मी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश दोन्ही राज्याचा राज्यपाल असू शकतो. ओके, पण कसं? घटना दुरुस्ती सात नुसार, एकोणीसशे छप्पन्न नुसार. ओके, आता राज्यपालाची नियुक्ती कोण करतात? तर आपल्याला माहिती आहे राज्यपालांची नियुक्ती करण्याचं काम कोण करतं बाब्या? तर राज्यपालांची नियुक्ती करण्याचं काम राष्ट्रपती करतात. कोण करतात? राष्ट्रपती हे राज्यपालांची नियुक्ती करण्याचं काम करतात. राष्ट्रपती. राज्यपालांची नियुक्ती कोण करतं असा क्वेश्चन तुला विचारला जाईल, तो उत्तर राहील राष्ट्रपती. पण राज्यपालांना शपथ कोण देतं? कलम एकशे एकोणसाठ नुसार राज्यपालाला शपथ दिली जाते. शपथ देण्याचं काम करतात ए पुराव, शपथ देण्याचं काम करतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. उच्च न्यायालय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. मग तो यासाठी क्वेश्चन बाब्या, असा क्वेश्चन तुला बनवू शकतो. खालीलपैकी कोणता व्यक्तीला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकडून शपथ दिली जाते? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकडून शपथ दिली जाते? राज्यपालांना उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकडून शपथ दिली जाते. तुला क्वेश्चन बनवू शकतो, महाराष्ट्र राज्याच्या उच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायाधीश कोण आहेत याचं कमेंट मध्ये तो उत्तर द्यायचं, होमवर्क साठी क्वेश्चन आहे तुला. ओके, तर बघ आता आता भारतामध्ये सर्वात प्रथम अशा महिला होत्या की त्या राज्यपाल होऊन गेल्या, त्यांचं नाव होतं सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या उत्तर प्रदेश या राज्याच्या राज्यपाल होत्या. आता या उत्तर प्रदेशाला जेव्हा त्या राज्यपाल होत्या तेव्हा या उत्तर प्रदेश नावाच्या राज्याला काय म्हणायचे? संयुक्त प्रांत म्हणून ओळखलं जायचं. काय? संयुक्त प्रांत म्हणून ओळखलं जायचं.
भारताच्या संविधान सभेवर या सदस्य म्हणून नियुक्त झालेल्या होत्या या संयुक्त प्रांतामधून. तर या उत्तर प्रदेशाला आपण संयुक्त प्रांत म्हणून सुद्धा ओळखतो. मग तू लक्षात ठेव, तुला जर राज्यपालाचं राज्य विचारलं तर उत्तर प्रदेश, जर तुला प्रांत विचारला तर संयुक्त प्रांत. म्हणजे एक तर हे ऑप्शन राहील किंवा हे ऑप्शन राहील. आता सुचेता कृपलानी तो नाव ऐकलं असेल. सुचेता कृपलानी या भारताच्या पहिल्या महिला महिला मुख्यमंत्री बनलेल्या व्यक्ती आहेत. म्हणजे भारतामध्ये जे राज्य आहे त्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री असतो, तो राज्याचा वास्तविक कार्यकारी प्रमुख असतो. कोण मुख्यमंत्री? मुख्यमंत्री राज्याचा वास्तविक कार्यकारी प्रमुख असतो. आणि सुचेता कृपलानी या भारतामध्ये महिला म्हणून मुख्यमंत्री पदावर आहेत पहिल्या. कोण? सुचेता कृपलानी. त्या सुद्धा उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये, उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये. आज भारतामध्ये तीस मुख्यमंत्री पोट्याव, अठ्ठावीस राज्याचे अठ्ठावीस मुख्यमंत्री, दिल्लीचे केजरीवाल आणि व्ही रंगनाथ स्वामी पॉंडेचेरी असे तीस मुख्यमंत्री अठ्ठावीस राज्यांनी दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मुख्यमंत्री आहेत. तीस मुख्यमंत्र्यांपैकी एक महिला मुख्यमंत्री कोणत्या? तर पश्चिम बंगालच्या. कोण आहे? पश्चिम बंगाल राज्यामध्ये सध्या मुख्यमंत्री कोणत्या महिला आहेत? ममता बॅनर्जी. हा पॉइंट लक्षात ठेव, क्वेश्चन पडाल. चला, तर याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतर क्वेश्चन दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानात सेनापती हे पद कुणी घेतलं? आता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे अष्टप्रधान तुमचे पाठ असणं पुरावं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधानामध्ये सर सेनापती म्हणून ज्यांनी कारभार सांभाळला ते म्हणजे संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, स्वराज्याचे धाकले धनी यांचे मामाश्री हंबीरराव मोहिते. कोण? हंबीरराव मोहिते. हंबीर, जिथं मॅटर गंभीर तिथं हंबीर. काय खंबीर. कार्यक्रम खतरनाक होता ना बाब्या. हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधानामध्ये सेनापती पदावरती होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला बाब्या एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये. ओके, राजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती. शिवनेरी किल्ला कुठे आहे सध्या? तुला माहिती आहे, पुण्यामध्ये आहे. ओके, जुन्नर तालुक्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालाय सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक कुठे झालाय? रायगडावरती झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी म्हणजे काय बाब्या? छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी आहे राजगड. काय? राजगड, रायरीचा किल्ला. ओके, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांचं अष्टप्रधान तयार करण्यात आलं आणि अष्ट आणि होन हे चलन तयार करण्यात आलं. ओके, तर अष्टप्रधानामध्ये सर सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते होते. बाकीचे सर्व अष्टप्रधान तुमचे पाठ असणं पुरावा काय गरजेचं आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? आपल्याला माहिती आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पुराव.
काय तारीख होती? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य भेटलंय. एवढा सोपा क्वेश्चन पोरं चुका त्या सव्वीस जानेवारी उत्तर द्या, त्या उलटे करून मारले पाहिजे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालंय. भारताला काय झालं लेकरांनो? स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. भारताला स्वातंत्र्य केव्हा प्राप्त झालंय? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. भारतामध्ये त्यावेळेस अखंड हिंदुस्थानामध्ये पाचशे बासष्ट संस्थानिक होते. अखंड हिंदुस्थानात किती संस्थानिक होते? पाचशे बासष्ट संस्थानिक होते. या पाचशे बासष्ट संस्थानिकांपैकी पाचशे बासष्ट संस्थानिकांपैकी पाचशे एकोणपन्नास संस्थानिक भारतामध्ये सामील झाले. पाचशे एकोणपन्नास संस्थानिक कुठे आले बाब्या? भारतात सामील झालेले. भारतात भारतात सामील झाले. त्यानंतर पाकिस्तानमध्ये दहा संस्थानिक गेलेत. पाकिस्तानमध्ये दहा गेले आणि स्वातंत्र्य राहिलेले तीन संस्थानिक होते. स्वातंत्र्य राहिलेले तीन संस्थानिक, एक जम्मू अँड काश्मीर राजा हरिसिंग, दुसरा संस्थानिक जुनागड गुजरात मध्ये. आता जुनागड हे ठिकाण कुठे आहे बाबी? आहे गुजरात मध्ये आहे. आणि तिसरं म्हणजे हैदराबाद, आता तेलंगणामध्ये आहे हैदराबाद. हे संस्थानिक काय होते बाब्या? स्वातंत्र्य राहिलेले संस्थानिक होते. मग झालं काय, जम्मू काश्मीर पाक आपला म्हणतो ना काय, काश्मीरच्या सैनिकांनी आझाद आपण म्हणतो ना आझाद काश्मीर सेना आणि पाकिस्तानची आर्मी यांनी जम्मू काश्मीर हल्ला केला आणि राजा हरिसिंगने जम्मू काश्मीर भारतात विलीन केलं. तीनशे सत्तर घटना कलम घटनेत टाकला. जुनागड जनता हिंदू होती, राजा मुस्लिम होता, भारतात सामील झाला. हैदराबाद भारतात सामील होईना म्हणून तेरा सप्टेंबर तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला सरदार वल्लभभाई पटेल भारताचे हंगामी गृहमंत्री यांनी operation operation polo operation polo हैदराबादवर चालवले. कोणते ऑपरेशन चालवले? पोलो. ऑपरेशन पोलो हैदराबादवर चालवले. आणि सोळा सप्टेंबरला हैदराबादच्या निजामानं काय केलंय? हैदराबादच्या निजामानं आपल्या बंदुकी खाली ठेवल्या आणि शरणागती पत्कारली. आणि सतरा सप्टेंबरला हैदराबाद भारतात सामील झालाय. त्यावेळेस आपला मराठवाडा हा हैदराबाद मध्ये होता आणि म्हणून म्हणतो सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून तिथे साजरा केला जातो. त्यानंतर पुढे भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? आपल्या सर्वांना माहिती आहे बाबा काय, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य भेटलं. याआधी याआधी लेकरांनो, भारत स्वातंत्र्य होण्याच्या आधी जर तुम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करायचं असेल तर तुमचं वय वर्ष पंचवीस पूर्ण असायला पाहिजे होतं. किती? पंचवीस पूर्ण.
पंचवीस पूर्ण असायला पाहिजे होता. एकोणावीसशे पस्तीस चा कायदा एकोणावीसशे सदोतीस मध्ये लागू करण्यात आलाय. एकोणावीसशे पस्तीस चा कायदा एकोणावीसशे सदोतीस मध्ये लागू करण्यात आलाय. विधानसभा आणि विधान परिषदेच्या म्हणजे विधिमंडळ निवडणुका झाल्या आहेत. या विधिमंडळ निवडणुकीमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे होतं. ओके, त्यानंतर बाब्या महिलांनी याच्यात भाग घेतला होता निवडणुकीत. त्यानंतरला एकोणावीसशे सत्तेचाळीस पासून निवडणुकीत भाग घेण्यासाठी वय वर्ष किती ठेवलं बाब्या? वय वर्ष ठेवलं एकवीस वर्ष पूर्ण, एकवीस वर्ष पूर्ण. पण त्यानंतरला झालं काय? अय बाब्या बाब्या लक्षात घे, एकोणावीसशे एकोणनव्वद ला एकसष्टवी घटना दुरुस्ती झाली आहे. एकसष्टव्या घटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मतदानाचा हक्क मतदानाचा हक्क एकवीस वर्षावरून अठरा वर्षावरती आणलेला आहे. किती? अठरा वर्षावरती. आज जर तुला मतदान करायचं असेल तर तो हा वय वर्ष अठरा पूर्ण असणं काय गरजेचं आहे. चला त्यानंतर पुढे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? अठराशे एकसष्ट साली उच्च न्यायालय कायदा करण्यात आला. उच्च न्यायालयाची तरतूद कलम दोनशे चौदा मध्ये आहे. कलम दोनशे चौदा मध्ये उच्च न्यायालयाची तरतूद आहे. उच्च न्यायालयाचा कायदा अठराशे एकसष्ट ला करण्यात आला. अठराशे बासष्ट ला कलकत्ता भारताचे पहिले उच्च न्यायालय स्थापन झाले. पुराव भारताचे पहिले उच्च न्यायालय कुठे आहे? कलकत्ता. भारताचं दुसरं उच्च न्यायालय अठराशे बासष्ट मद्रास. आणि भारताचं तिसरं उच्च न्यायालय अठराशे बासष्ट मुंबई. अठराशे बासष्ट भारताचं तिसरं उच्च न्यायालय कोणतं आहे? मुंबई. बॉम्बे उच्च न्यायालय आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायाधीश कोण आहे हा क्वेश्चन तुला विचारलेला आहे. अठराशे बासष्ट ला मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ आहे. पहिलं खंडपीठ नागपूरला कधी स्थापन झालं? एकोणीसशे चाळीस. दुसरं खंडपीठ संभाजीनगर, छत्रपती संभाजी महाराज नगर, कधी स्थापन झालं? एकोणीसशे एक्क्याऐंशी. आणि तिसरं खंडपीठ पणजी, गोवा. मुंबई उच्च न्यायालयाचं असं खंडपीठ सांगा जे महाराष्ट्राच्या बाहेर आहे, पणजीला आहे, गोव्याला आहे. ओके, तर पुणे येथे एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारतातलं पहिलं कुटुंब न्यायालय स्थापन झालंय. भारताचं पहिलं कुटुंब न्यायालय कुठे स्थापन झालंय? पुण्यामध्ये. पुण्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही, पण भारताचे पहिले कुटुंब न्यायालय आहेत, हा पॉईंट लक्षात ठेवा. भारतातील सर्वाधिक सीमा लागून असणारे शेजारील देश कोणते? भारताला सर्वाधिक सीमा लागून असणारा शेजारील देश कोणता? ओके, पाकिस्तान, बांगलादेश, चीन की म्यानमार? आता लक्षात घ्या, भारताला खालील देशांच्या सीमा लागलेल्या ट्रिक्स नुसार सांगतो. बचपन एमबीए, बचपन्ने बचपन्ने काय बाब्या? एमबीए. बचपन्ने एमबीए. ट्रिक्स नुसार लक्षात घे. भारताला खालील देशांच्या सीमा लागलेल्या आहेत. बचपन्ने एमबीए. बी म्हणजे बांगलादेश, सर्वाधिक कडून सर्वात कमी कडे आहेत, म्हणजे एक नंबरचा सर्वात जास्त आहे तर शेवटचा सर्वात कमी आहे. स म्हणजे चीन, पा म्हणजे पाकिस्तान, ने म्हणजे काय रे बाब्या? नेपाळ, ने म्हणजे नेपाळ, मे एम म्हणजे म्यानमार, एम म्हणजे काय? म्यानमार, बी म्हणजे काय? भूतान, भूतान आणि ए म्हणजे काय? अफगाणिस्तान. या सात देशांच्या सीमा भारताला लागलेल्या आहेत. भारताला एकूण या सात देशांच्या सीमा लागलेल्या आहेत. किती? सात देशांच्या. यामध्ये सर्वात जास्त सीमा बांगलादेशाची लागलेली आहे, तर सर्वात कमी सीमा अफगाणिस्तानची लागलेली आहे. तुम्हाला असाही क्वेश्चन विचारला जाईल, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा भारताला लाभलेली आहे, कोणत्या देशाची सीमा भारताला लाभलेली नाही, असा देखील क्वेश्चन आपल्याला तिथे बनवू शकतो. मग यासाठी पाठ काय करायचं? बचपन्ने एमबीए, बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. बचपन्ने एमबीए, बचपन्ने बचपन्ने एमबीए. ओके, काय पाठ केलं? बचपन्ने एमबीए. राहील लक्षात? येस या नो? समजलं? शंभर टक्के समजलं. येस या नो? चला स्पीड मध्ये सांगा. अरे माझ्या वाघाव, कमेंट करून सांगायचं आपलं समजत आहे का नाही समजत बाब्या. झपा झपा कार्यक्रम झाला पाहिजे, लाईक हात. ओके, सर्वात जास्त बांगलादेशाची सीमा लाभलेली आहे. चला पुढे, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? आपल्याला माहिती आहे पुराव, भारताचं संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागलाय. भारताचे संविधान तयार करण्यासाठी जो कालावधी लागलेला आहे, कालावधी हा भारताचे संविधान तयार करण्याचा कालावधी होता दोन वर्षे, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. दोन वर्ष अकरा महिने आणि काय अठरा दिवसाचा कालावधी भारताचं संविधान तयार करण्यासाठी लागलेला आहे. भारताचं संविधान तयार करण्यासाठी खर्च आहे चौसष्ट लाख रुपये. चौसष्ट लाख रुपये खर्च आहे. भारताच्या संविधान तयार करण्यासाठी अभ्यास केला आहे साठ देशांच्या घटनेचा, साठ देशांच्या घटनेचा व एकोणावीसशे पस्तीसचा कायदा व एकोणावीसशे पस्तीसचा कायदा यांचा अभ्यास करून भारताचं संविधान तयार झाले. भारताच्या संविधानाचा स्वीकार झालाय किंवा भारताचं संविधान अंगीकृत केलं गेलंय. कधी अंगीकृत केलंय? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय संविधान अंगीकृत करण्यात आलेलं आहे. तर भारतीय संविधान लागू करण्यात आले. भारतीय संविधान केव्हा लागू केलं बाब्या? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय संविधान लागू करण्यात आलेलं आहे. भारतीय संविधान अंमलात आलं सव्वीस जानेवारीला, स्वीकारलं सव्वीस नोव्हेंबरला. आपल्याला क्वेश्चन पडला, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? लागू करण्यात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. पॉइंट लक्षात ठेवा. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? आपलं उत्तर काय? विनोबा भावे यांनी लिहिलेला आहे. चला पुढे. त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया मुंबईमध्ये कोणत्या वर्षी बांधण्यात आली? गेटवे ऑफ इंडिया मुंबईमध्ये कोणत्या वर्षी बांधण्यात आली? आपल्याला माहिती आहे एकोणावीसशे अकरा मध्ये. आता एकोणीसशे पाच पासूनच जाऊ. एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी करण्यात आली. बंगाल फाळणी, बंगालची फाळणी करण्याची घोषणा कोणी केली होती? लॉर्ड कर्झन नावाच्या व्यक्तीने केली होती. लॉर्ड कर्झन नावाच्या व्यक्तीने, लॉर्ड कर्झन, लॉर्ड कर्झन नावाच्या व्यक्तीने बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली होती. बंगालची फाळणी एकोणीसशे पाच ला करण्यात आली. लॉर्ड कर्झन नावाच्या व्यक्तीने बंगालची फाळणी करण्यात त्यानं काय केली? घोषणा केली. एकोणीसशे एकोणावीस नऊ साली बाब्या लक्षात घे, एकोणीसशे नऊ साली मॉर्लो मिंटो कायदा आला. मॉर्लो मिंटो कायदा आला. मॉर्लो मिंटो कायदा एकोणीसशे नऊ साली आला बाब्या, हा पॉइंट लक्षात ठेव. एकोणीसशे नऊ साली मॉर्लो मिंटो कायदा आला. त्यानंतर पुढे पुढे बाब्या एकोणीसशे अकराला जॉर्ज पंचमचे भारतात आगमन झाले. जॉर्ज पंचम हा राणी व्हिक्टोरियाचा मुलगा. ओके, कोण होता? ब्रिटनचा राजा होता, राजा, भारताचा सम्राट होता. जॉर्ज पंचमचे एकोणीसशे अकराला भारतात आगमन झाले. याचं स्वागत करण्यासाठी याचं स्वागत करण्यासाठी मुंबईमध्ये एकोणीसशे अकरा साली एकोणीसशे अकरा साली गेटवे ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. कुठे? मुंबईमध्ये स्थापना करण्यात आली. मग आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, गेटवे ऑफ इंडिया कुठे? आपलं उत्तर आहे मुंबई. आणि इंडिया गेट कुठे आहे? दिल्लीमध्ये. एकोणीसशे अकराला गेटवे ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे अकराला कलकत्ता अधिवेशन भरलं. या कलकत्ता अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचं पहिलं राष्ट्रगीत गायलं. भारताचं जे जनगणमन राष्ट्रगीत आहे हे सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे अकरा मध्ये कलकत्ता अधिवेशनामध्ये या जॉर्ज पंचमच्या स्वागतासाठी लिहिलेलं हे स्वागत गीत होतं. ते भारताचं राष्ट्रीय गीत झालेलं आहे. तो पॉइंट लक्षात ठेवा. एकोणीसशे अकराला जॉर्ज पंचमने भारताची राजधानी दिल्ली केली. भारताची राजधानी काय केली? दिल्ली. तोपर्यंत कलकत्ता होती. एकोणीसशे अकराला काय झाली? दिल्ली झालेली आहे. पुढे भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखतात? आपल्याला माहितीये बरडोला सत्याग्रह झाला एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये. या एकोणीसशे अठ्ठावीसच्या बरडोला सत्याग्रहामध्ये सर्वात महत्वाचं योगदान होतं सरदार वल्लभभाई पटेल यांचं. तर या सरदार वल्लभभाई पटेलांना त्यावेळेस सरदार हा किताब दिला गेलेला आहे आणि त्यांनाच आपण भारताचे लोह पुरुष म्हणून ओळखतो. एकशे ब्याऐंशी मीटर त्यांचा जगात सर्वात उंच पुतळा साधू बेटावरती गुजरात नावाच्या राज्यात नर्मदा नावाच्या तालुक्यामध्ये नर्मदा नदीच्या काठावरती आहे. चला त्यानंतर पुढे रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे?
आपल्याला माहिती आहे अहमदनगर जिल्हा म्हटल्यानंतर आपल्याला लगेच आठवती प्रवरा नावाची नदी. या प्रवरा नदीचा उगम झालाय पराव रतनगडापाशी. रतनगड, प्रवरा नदीचा उगम कुठे झालाय? रतनगडापाशी. काय झालाय? उगम झालेला आहे. प्रवरा नदीची लांबी दोनशे आठ किलोमीटर आहे. अकोला, अकोला त्यानंतर संगमनेर, संगमनेर नावाचे शहर या नदीच्या काठावरती वसलेले म्हणजे बसलेले आहे. प्रवरा नदीचा मुळा नावाची आणि आडाळा नावाच्या उपनद्या आहेत. आडाळा नावाच्या उपनद्या आहेत. प्रवरा नदीवरती दोन धरणं आहेत. एक भंडारदरा नावाचे धरण, भंडारदरा नावाचे धरण आणि दुसरा निळवंडे नावाचे धरण. हे दोन धरणं प्रवरा नदीवरती आहे. प्रवरा नदीवरती बाब्या रंधा नावाचा धबधबा अहमदनगर नावाच्या जिल्ह्यामध्ये आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. महाराष्ट्रातला हा विहिरींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो अहमदनगर. पुढे महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? आपल्याला माहितीये महाराष्ट्रामध्ये नाशिक नावाचा जो जिल्हा आहे, ह्यो नाशिक जिल्हा महाराष्ट्रातील तिसरा सर्वात मोठा जिल्हा आहे. कितवा? तिसरा. नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत. पंधरा तालुके आहेत. नाशिक हे द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. द्राक्षे, ओके, द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे नाशिक. बाब्या नाशिक मध्ये त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे. त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे. इथे एक ज्योतिर्लिंग आपल्याला पाहायला भेटतं. इथे आपल्याला काय पाहायला भेटतं? एक ज्योतिर्लिंग पाहायला भेटतं, महादेवाचं मंदिर. इथे आपल्याला गोदावरी नदी पाहायला भेटते. गोदावरी नदी. इथेच दर बारा वर्षातून एकदा, बारा वर्षातून एकदा कुंभमेळा भरतो. बारा वर्षातून एकदा काय होतो? कुंभमेळा भरतो नाशिक मध्ये. ओके, चला. कोल्हापूर हे काय आहे? पंचगंगा नदीच्या काठावरती आहे. कोल्हापूर हे ऐतिहासिक राजधानी आहे. कोल्हापूर कुस्तीगारांचा जिल्हा आहे, लाल मातीचा जिल्हा आहे. कोल्हापूरची चप्पल प्रसिद्ध आहे. पैठण, पैठणची सिल्क साडी प्रसिद्ध आहे. ओके, कराड, कराड येथे काय आपल्याला माहिती आहे, संगम होतो कोणत्या दोन नद्यांचा कराडमध्ये. चला याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार. कृष्णा नदीला कराड येथे खालीलपैकी कोणती नदी येऊन भेटते? ओके, चला त्यानंतर पुढे पुस्तकाचे गाव म्हणून कोणत्या गावाला ओळखले जाते? भिल्लार या गावाला आपण पुस्तकाचे गाव म्हणून ओळखतो. आपण महाराष्ट्रावरती महत्वाचे मुद्दे एकदा पाहिलेले आहेत. राजमाता अहिल्याबाई यांचे मूळ गाव कोणते? चौंडी हे अहिल्याबाई यांचे मूळ गाव आहे. तर इंदोरचे होळकर हे त्यांचं सासर आहे. होळकर, खंडेराव होळकर. ओके, होळकर हे त्यांचं काय बाब्या? सासर आहेत. होळकर कुठले होते? इंदोरचे होते. ओके, इंदोरचे होळकर होते. इंदोर, इंदोरचे काय होते? होळकर घराणा होता. अहमदनगरच्या चौंडी या गावात यांचा जन्म झालेला आहे. अहमदनगरमध्ये जे अष्टविनायकाचं ठिकाण आहे, अष्टविनायकापैकी एक ठिकाण आहे.
त्या अष्टविनायकाचं जीर्णोद्धार यांनी बांधलेलं आहे, लक्षात ठेवा. अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार बांधण्याचं योगदान अहिल्यादेवी यांच्यावरती आहे. अहिल्याबाई यांच्या नावावरूनच अहमदनगर शहराचं नाव अहिल्यानगर करणार आहेत. ओके, प्रगती पथावरती आहेत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? यकृत ग्रंथी, स्वेद ग्रंथी, वृक्क ग्रंथी आणि स्वादुपिंड. तर यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड, सर्वात मोठे हाड कोणते बाब्या? फिमर नावाचे हाड ते मांडीमध्ये आढळतं. तर मानवी शरीरात टिप्स नावाचं जे सर्वात छोटं हाड आहे ते कानामध्ये आढळतं. हनवटी ही मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड आहे. मानवी शरीरामध्ये पराव सात टक्के रक्त आढळतं. तुझं जेवढं वजन असेल ना त्या वजनाच्या सात टक्के रक्त असतं. मानवी शरीरामध्ये जवळपास चार ते पाच टक्के रक्त असतं. रक्ताचा कार्यात्मक व रचनात्मक घटक हिमोग्लोबिन, काय म्हणतो आपण, हिमोग्लोबिन आहे. ओके, रक्त गाळण्याचं काम किडनी करते. मग तो यासाठी क्वेश्चन, रक्त शुद्ध करण्याचं काम कोण करतं? याचं कमेंट बॉक्समध्ये तू काय करणार आहे, उत्तर देणार आहे. त्यानंतरला कालचा होमवर्कचा क्वेश्चन आणि आजचा शेवटचा क्वेश्चन. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा शोध म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या तुरुंगात लिहिलेला आहे? आपल्या सर्वांना माहिती आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांना जेव्हा अहमदनगर या तुरुंगामध्ये कैद करण्यात आलं होतं, छोडो भारत, ओके, एकोणीसशे बेचाळीस, छोडो भारत आंदोलन कधी झालंय? एकोणीसशे बेचाळीस मध्ये, लक्षात ठेव. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगरच्या तुरुंगामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ तिथे लिहिलेला होता. खाली तुम्हाला एक बॅच दिसतोय, पोलीस भरती, सरळ सेवा, तलाठी भरती, फक्त चारशे नव्याण्णव हिची आजच्या दिवस ऑफर आहे. जे लेकरं ही बॅच आजच्या आज परचेस करतील त्यांना फक्त चारशे नव्याण्णव रुपये पे करावे लागेल. उद्या जर ही बॅच परचेस केली तर तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपये पे करावे लागेल. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे बाब्या त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही तुम्हाला व्हॉट्सअपला हाय करू शकतो. ओके, या नंबरवरती. चला तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपली बॅच फक्त किती रुपयाला आहे सध्या? चारशे नव्याण्णव ला. ज्याला परचेस करायची त्याने लवकरात लवकर काय करा, परचेस करून घ्या. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत लेकराव चांगला अभ्यास करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवा. Thank you so much.